गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर पिंपळनेर कृषी उत्पन्न उपबाजार समितीचे खुले कांदा मार्केट सुरू होणार. साक्री तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपबाजार समिती पिंपळनेर तर्फे दिनांक तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर खुले कांदा मार्केट सुरू करण्यात येत आहे. तरी साक्री तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला माल पिंपळनेर उपबाजार समितीच्या मार्केटमध्ये विक्रीस आणावा असे आवाहन मार्केट कमिटीच्या प्रशासनातर्फे करण्यात आले.
मी भानुदास गांगुर्डे, सरकारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती. साक्री तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना आनंदाची आणि गोड बातमी देऊ इच्छितो की आमची सरकारी मार्केटच्या सर्व संचालक मंडळाची अठरा मार्च रोजी पिंपळनेर येथे आमची मासिक बैठक झाली आणि त्या मीटिंगमध्ये पिंपळनेर येथे कांदा मार्केट चालू करण्यासंदर्भात निर्णय घेण्यात आला आणि त्या अनुषंगाने आज आमचे पिंपळनेर स्थित व्यापारी संचालक आमचे सहकारी आदरणीय किरण कोठावदे यांच्या अध्यक्षतेखाली पिंपळनेरच्या व्यापाऱ्यांची बैठक झाली. त्यांच्याशी आमची साधक बाधक अतिशय सकारात्मक निर्णय झाला की गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर येत्या तीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजता कांदा मार्केट पिंपळनेर येथे सुरू करण्याबाबतीत निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्व शेतकरी बांधवांना नम्रपणे मी सांगू इच्छितो की सरकारी मार्केटमध्ये शेतकऱ्यांकडून कोणत्याही प्रकारचे कर घेतले जात नाही. शेतकऱ्यांकडनं नऊ रुपये एक्क्याऐंशी पैसे घेतले जाणार नाही. हायड्रोलिक वाहनावरती कोणतेही शुल्क आकारले जाणार नाही. अशा स्वरूपातलं सगळ्या निर्णय झालेला आहे. याच्या आधी पण सरकारी मार्केटमध्ये कोणत्याही पद्धतीने सरकारी शेतकऱ्यांकडनं कपात केली जात नव्हती आणि करणार नाही.
मार्केट पिंपळनेर बल्हाणे रस्ता साईकृष्णा रिसॉर्टच्या पुढे ओपन जागेवर भरणार आहे, याची नोंद शेतकऱ्यांनी घ्यावी. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या वाहनाला कोणतीही एंट्री फी आकारण्यात येणार नाही. शासनाच्या नियमानुसार शेतीमालावर कोणतीही कटती व कपात केली जाणार नाही. शेतकऱ्यांकडून हिशोबपट्टीवर कोणताही सेवा कर घेतला जाणार नाही. शेतकऱ्यांना चोवीस तासाच्या आत पेमेंट अदा केले जाईल. तरी पिंपळनेर पंचक्रोशीतील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी आपला माल पिंपळनेर उपबाजार समितीत आणावा असे आवाहन मार्केट कमिटीचे व्हाईस चेअरमन भानुदास गांगुर्डे, संचालक किरण कोठावदे, उपसरपंच रावसाहेब घरटे यांनी केले असून यावेळी पिंपळनेर मार्केट कमिटीचे लायसनधार व्यापारी तसेच कमिटीचे सचिव भूषण बच्छाव, पिंपळनेर शाखा अधिकारी विशाल बंटी देसले, कर्मचारी वृंद उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर संपादक अनिल बोराडे.
मी किरण कोठावदे, व्यापारी संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती साक्री.
साक्री तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती साक्री उपबाजार पिंपळनेर या ठिकाणी साई कृष्णा रिसोर्टच्या पुढे बल्लाने रोड या ठिकाणी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक नऊ वाजता कांदा या शेतीमालाचा जाहीर लिलावाचा भव्य उद्घाटन करण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना व्यापारी संचालक म्हणून मी कळकळीची विनंती करतो की आपल्या शेतीमालाला योग्य दर मिळण्यासाठी आपण पिंपळनेर या ठिकाणी आपला कांदा हा शेतीमाल विक्रीसाठी आणावा. शेतकऱ्यांच्या हितासाठी काही गोष्टी मी आपणास सांगू इच्छितो. पहिली गोष्ट म्हणजे शेतकऱ्याने आणलेल्या मालाचा लिलाव झाल्यानंतर त्या मालाचं पेमेंट रोखीने त्याच दिवशी शेतकऱ्यास अदा करण्यात येईल. शेतकऱ्याने आणलेल्या कांदा या मालावर कुठल्याही प्रकारची कट्टी केली जाणार नाही. हायड्रोलिक वाहन असेल तर त्यावर हमाली किंवा मापाई तोलाई कापली जाणार नाही. ज्या पद्धतीने खाजगी बाजार समित्यांमध्ये वाहन लावण्याचे गेटपास दर आकारला जातो त्या पद्धतीने आमच्या कृषी उत्पन्न बाजार समिती साक्री उपबाजार पिंपळनेर या ठिकाणी कुठल्याही प्रकारची गेटपास फी आकारली जाणार नाही. हा संपूर्ण निर्णय साक्री तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आम्ही संचालक मंडळाने घेतलेला आहे. तरी तालुक्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पुनश्च एक व्यापारी संचालक म्हणून विनंती करतो की आपला कांदा हा शेतीमाल विक्रीसाठी गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तापासून पुढे कंटिन्यू कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळनेर या ठिकाणी विक्रीस आणावा अशी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.